प्रकृती व संसार सुखासाठीचे काही उपाय. रोज आंघोळीनंतर एक चिमूटभर साखर सूर्याकडे पूर्वेला वाहावी. स्त्रियांनी कुंकू लावून एक लाल फूल आणि थोडे तांदूळ सूर्याकडे पूर्वेला वाहावे. असे केल्यास पती पत्नीमधील भांडणे कमी होतात. आपणाकडून रोज साखर मुंग्यांनी खाल्ल्यामुळे अन्नदानाचेही पुण्य व सूर्याला अर्घ्य याने सूर्यपूजा होते आणि आपल्या सर्व अडचणी सुटतात. तसेच मंदिरातील किंवा घरातील देवदेवतांची पूजा नित्यनियमाने पूर्ण भावाने पुरुषांनीच करावी. कुलदेव व कुलदेवीची यथाशक्ती पूजा सेवा करावी. वर्षातून एकदा तरी सहपरिवार कुलदेव व कुलदेवीचे दर्शन न चुकता करून येणे. यामुळे तुमचे कुलदेव व कुलदेवी प्रसन्न राहील, ज्यामुळे तुमच्या कुटुंबावर कोणतेही संकट येणार नाही. आल्यास त्यातून अगदी सही सलामत बाहेर पडाल. स्त्रियांनी उंबरा पुजून हळद कुंकू वाहून तुळशीसही हळद कुंकू वाहून पाणी घालणे. नंतर मंदिराजवळ येऊन कुलदेव व कुलदेवीची प्रार्थना करून आशीर्वाद मागणे. कुलदेवीला व कुलदेवाला जाताना नैवेद्य घेऊन जावा अथवा तिथे तयार करून अर्पण करावा. कुलदेवीला एकट्याने जाऊ नये, सहकुटुंब मुलांसहित घेऊन जावे. धन्यवाद.